मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्यायामाचे महत्त्व बघितले होते. शारीरिक आरोग्य इतकंच मानसिक आरोग्यही महत्त्वाचं आहे. तणाव, नैराश्य, चिंता यापासून दूर राहण्यासाठी मानसिक आरोग्य जपणं हे खूप गरजेचं आहे. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director Chintamani coaching institute Pusad, ज्यामध्ये आम्ही वर्ग पाचवी ते बारावीचे classes NEET, J double E, C E T अशा सर्व विषयांचे चालवतो. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्य जपणेही तितकेच महत्त्वाचे आहे आणि म्हणून त्याच विषयावर आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर आम्ही सादर करीत आहोत. चला तर मग जाणून घेऊया मानसिक आरोग्य जपण्यासाठी नेमके आपल्याला कोणते उपाय करावे लागतील. पहिला उपाय, सकारात्मक विचार करणे. नकारात्मक विचारांमध्ये अडकण्यापेक्षा नेहमी सकारात्मक बाजू पाहणे, आशावादी दृष्टिकोन ठेवणे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. शारीरिक व्यायामसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. नियमित व्यायामामुळे फक्त शरीरच नाही तर मनही ताजेतवाने राहते. व्यायामामध्ये एंडोर्फिन नावाचे हॅपी हार्मोन्स तयार होतात, जे आपल्याला तणाव कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतात. योग आणि ध्यान, दररोज काही मिनिटे ध्यान, प्राणायाम किंवा योगाभ्यास केल्यामुळे मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि भविष्यातली चिंता आपली दूर होते. झोपसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. पुरेशी झोप न घेतल्यास मन चिडचिडे होते, लक्ष केंद्रित होत नाही. त्यामुळे किमान सहा ते सात तासाची झोप घेणे सर्वांसाठी खूप आवश्यक आहे. संतुलित आहार, यामध्ये फळे, भाज्या, पाणी आणि पोषक आहार मेंदूच्या कार्यक्षमतेवर खूप चांगला परिणाम करतात. सोबतच मोकळेपणाने बोलणे, आपल्या भावना मनात दाबून न ठेवता जवळच्या व्यक्तीशी त्या बोलणे, मन मोकळं करणे, कारण मन मोकळं झाल्यामुळे मनावरचा ताण हलका होतो आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो. छंद जोपासणे, चित्रकला असेल, संगीत असेल, वाचन, बागकाम किंवा ज्या कोणत्या कामामध्ये आपल्याला आनंद मिळतो त्या कामाला रोज थोडा वेळ करणे, त्यामुळे सुद्धा आपले मानसिक आरोग्य सुधारण्यास खूप मदत होते. मित्रांनो, मानसिक आरोग्य जपणे म्हणजे स्वतःची काळजी घेणे, नियमित व्यायाम, सकारात्मकता, पुरेशी झोप, आवडत्या गोष्टीमध्ये लक्ष घालणे, वेळ देणे, नेहमी मन प्रसन्न ठेवणे, ह्या सर्वांमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आमच्या चिंतामणी वेलनेस सेंटरमध्ये सुद्धा आपण शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्यावरही खूप सारे माहिती या ठिकाणी देतो, मार्गदर्शन करतो. आपण आवर्जून आमच्या वेलनेस सेंटरला भेट द्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे व्हिडिओ आपल्याला लगेचच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा सांगतोय, शारीरिक आरोग्याच्या सोबत सोबत मानसिक आरोग्यही तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे याच्याकडे सुद्धा सिरियसली लक्ष द्या आणि आवर्जून आमच्या वेलनेस सेंटरला भेट द्या. तिथे आपल्याला या विषयावर अजून सखोल मार्गदर्शन आम्ही मोफतमध्ये करू. धन्यवाद.